सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे वीव्हावो स्वीकारू. नंतर जे घोडे उरकते घेण्यासाठी गावातले व्यापारी येत. असाच एक व्यापारी घोडे घेण्यासाठी आला. त्याने गोसावी यांना पाहिले. गोसावी यांचे सौंदर्य, लावण्य, बरवेपण, चातुर्य, कुशलता, विक्रीचे हस्तकौशल्य पाहून आनंदित झाला आणि गोसावी यांना दंडवत घातले. मग विनंती केली, मला एक कन्यारत्न आहे. मी तिच्यासाठी वर शोधण्याकरिता पायी चिंध्या बांधून अनेक दिवस हिंडलो, पण तिच्या योग्य वर कुठेच मिळाला नाही. फक्त गोसावीच योग्य आहेत. तरी आपण माझ्या कन्यारत्नाचा स्वीकार करावा, तिला आपली दासी करावी. सर्वज्ञ म्हणाले, आम्हाला जातीकुळ नाही. ते म्हणाले, गोसावी ईश्वर, गोसावी यांचे जातीकुळ काही पाहावे लागते काय? ईश्वराला जातीकुळ असते काय? गोसावीच जाती आणि गोसावीच कुळ, गोसावी अकुलीनाचे रक्षक आहेत. सर्वज्ञ म्हणाले, आम्हाला घरदार कुटुंब नाही. ते म्हणाले, गोसावीच घरदार आणि गोसावीच कुटुंब. सर्वज्ञ म्हणाले, आमच्या जवळ कार्य करावयासाठी काहीच द्रव्य नाही. ते म्हणाले, दोन्हीकडच्या वन्हाडाचा खर्च आम्हीच करू. हे ऐकल्यावर ते सर्व हेडाऊ उभे राहिले व म्हणू लागले, हे इतके धन द्रव्य आमच्या जवळ आहे, ते गोसावी यांचे नाही काय? ते सर्व आम्हीच करू. गोसावी यांनी फक्त विवाह करावा, जे द्रव्य लागेल ते आम्ही खर्च करू. ते गोसावी यांनी मान्य केले. सर्वज्ञ म्हणाले, नायक हो, आम्हाला घरदार कुटुंब सर्व आहे, आम्हाला जातिगोत्र आहे, आम्ही लाड सामक गोत्राचे. अशी सर्व माहिती सांगितली. ते व्यापाऱ्याला पटले. पडताळून पाहिले तर सर्व चांगले जुळत आहे. मग त्या व्यापाऱ्याने विनंती केली की माझे भाऊबंद कुटुंब मोठे आहे, स्त्रिया आहेत, त्या इथे येणार नाहीत. त्या कुटुंबाने नवरदेव पहावा, तरी गोसावी यांनी त्यांना दर्शन द्यावे. गोसावी यांनी विनंती स्वीकार केली. हेडाऊंनी गोसावी यांचा शृंगार केला. मग गोसावी पालखीत बसून हेडाऊंसह त्याच्या घरी गेले. त्याच्या घरचे सर्वच लोक पाहण्यास आले. गोसावी यांना पाहून ते सर्वजण म्हणू लागले, गोसावी यांच्या तळपायाची ही सर हिला नाही, ही भाग्यवान आहे, हिचे भाग्य फळाला आले. हाच वर असावा. व्यापाऱ्याची इच्छा आमच्याकडेचा खर्चही आपणच करावा अशी होती. हेडाऊ असे म्हणत की गोसावी बाजूचा खर्च आम्ही करू. हेडाऊंनी गोसावी राणीसाठी अलंकार, आभूषणे, साडे, सांखळी या सर्वच दागिने केले. मग व्यापाऱ्याने आपल्या बाजूचा खर्च केला. हेडाऊंनी गोसावी बाजूचा खर्च केला. गोरज मुहूर्तावर लग्न झाले. 4 दिवस विवाह सोहळा चालला. साडे, सांखळिया मुख्य करून सगळे अलंकार दिले. जसा द्वापरयुगी भीमकाने श्रीकृष्ण रुक्मिणीचा लग्न सोहळा केला तसाच येथेही झाला. मग हेडाऊंनी गोसावी यांना विनंती केली की आता पालखीत बसून आपण व आपली राणी आमच्या देशाला चालावे. व्यापाऱ्याची इच्छा होती की गोसावी यांनी येथेच राहावे. गोसावी यांना हेडाऊंच्या देशाला जाण्याची इच्छा नव्हती. म्हणून सर्वज्ञ म्हणाले, आता आम्ही येथेच राहणार, तिकडे येणार नाही. मग हेडाऊ म्हणाले, आम्हाला घर सोडलेले फार दिवस झाले, आमची कुटुंबे आमची वाट पाहत असतील, तरी आम्ही आमच्या देशाला जाऊ का? सर्वज्ञ म्हणाले, जा, आम्ही येथे राहू. मग गोसावी यांनी त्यांना जाण्यास आज्ञा दिली. मग ते आपल्या देशाला निघाले. गोसावी माडीवर राहू लागले. मग तो व्यापारी प्रत्येक गोष्ट गोसावी यांना विचारून करी. बाहेरून काही वस्तू विक्रीसाठी येई, ती वस्तू ते व्यापारी गोसावी घ्या म्हणाले तर घेत, नको म्हटले तर घेत नसत. गोसावी यांनी घ्या म्हणालेल्या वस्तूच्या विक्रीतून फार नफा मिळे. गोसावी यांनी घेऊ नका म्हटलेल्या वस्तू जर त्याने घेतल्या तर त्या वस्तूच्या विक्रीतून फार तोटा होई. तो तोटा पाही मग तो गोसावी यांना विचारूनच व्यापार करी. यामुळे त्या व्यापाऱ्याला फार धनलाभ झाला. असे राहत असताना एके दिवशी गोसावी आणि त्यांची राणी माडीवर बसून दोघे सारीपाट खेळत होते. खाली एक अन्यमार्गीचा अवधूत संन्यासी महात्मा संसाराला विन्मुख होऊन चाललेला त्यांनी पाहिला आणि सर्वज्ञ राणीला म्हणाले, आता आम्ही असे संन्यासी होऊ, असे म्हणून त्याच्याकडे हात दाखविला. ती म्हणाली, गोसावी असे कसे होतील, असे म्हणून तीर्थरूप बेशुद्ध होऊन धडकन खाली पडली. असे काय करता, असे काय करता म्हणून पडता पडता गोसावी यांनी तिला वरचेवर धरले. उपरण्याने वारा घालून सावध केले. जवळ घेऊन तिच्या अंगाची माती झाडली.
तांब्यातील पाण्याने डोळे पुसले. मग म्हणाले, अहो आम्ही संन्यास कशाला घेऊ, तुम्हाला सोडून कुठे जाणार, आम्ही तुमची चेष्टा करीत होतो. मग गोसावी यांनी तेथून निघते वेळी तिला स्वरूप दर्शन विद्या दिली. मग गोसावी तेथून निघाले. महदाईसांनी विचारले, जी वियोगाच्या शब्दासरशी बेशुद्ध पडली ती मागे राहिली कशी? बाई, ती आम्हाला अखंड पाहत राहील अशी विद्येची स्थिती तिला दिली होती. तिचे नाव हंसाईसे होते. महदाईसांनी विचारले, तुम्ही आणली असती तर तीर्थरू आली असती का? सर्वज्ञ म्हणाले, बाई, ती आई वडिलांची अतिशय आवडती होती आणि तीर्थरू अतिसुंदर सुकुमार होती. सूर्याची कोवळी किरणे सुद्धा तिला सहन होत नसत. आम्ही आणली असती तर ती आली असती, पण आम्हालाच तशी इच्छा नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.